नमस्कार, मी अक्षता, Trisha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे फुलके करणार आहोत, चपाती नाही. तर चपातीला आपण तेल लावतो, घडी करतो, तर नाही, आपण स्ट्रेट असे फुलके करणार आहोत. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया आणि थोडे थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे व्यवस्थित. नेहमीची चपातीपेक्षा थोडीशी हलकीशी घट्ट मळायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे पीठ. फुलक्यांसाठी थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. नेहमीची चपाती कशी पातळ असतं पीठ, पण हे थोडंसं मीडियम ठेवायचं आहे. तर इथे मी हा गोळा मळून घेतलेला आहे. एक अर्धा तास आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर मी थोडंसं दोन थेंब फक्त तेल लावलेलं आहे पिठाला आणि असा गोळा परत एकदा मळून घेतलेला आहे. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पीठ कमी जास्त करू शकता. तर मी इथे एक वाटी घेतले, एक वाटीमध्ये सहा फुलके सहज होतात आणि फुलक्यांची साईज ही छोटीच असते, त्यामुळे मीडिय छोटे छोटे आपण गोळे करणार आहे, नेहमीच्या चपातीसारखे नाही. तर इथे तुम्ही बघू शकता असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि पीठ थोडंसं आपल्याला, तर मी गोळा इथे पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला घडी नाही करायचं आहे, तेल नाही वापरायचं, तर स्ट्रेट लाटायचं, म्हणजे सरळ आपल्याला ही एक पुरी लाटतो त्या हिशोबाने तो फुलका करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा असा फुलका लाटून घेते. तोपर्यंत तवा पण आपला गरम होतोय. आता इथे मी असा फुलका लाटून झालेला आहे आपला, तवासुद्धा गरम झालेला आहे. तर मी थोडंसं तिथे त तव्याला तेल लावून घेते, कारण की चपाती पै फुलका चिटकू नये म्हणून. पहिल्यांदा फक्त आपल्याला पहिला फुलका भाजतानाच थोडंसं दोन थेंब टाकून तव्याला घे गरम म्हणजे तेल लावून घ्यायचं आहे. आता हा आपला फुलका लाटून झालेला आहे. पाहू शकता कुठेही जाड बारीक पातळ असं नाही आहे, मीडियम पाहिजे. आणि हे छोटे छोटेच असतात फुलके, मी बघितलं असेल कधी हो रेस्टॉरंटमध्ये गेलात तर. तर इथे मी दोन थेंब टाकून फक्त तेल घेतलेलं आहे तव्याला लावून. आता हे ते छान तेल लावून झालं आहे, तवाही तापलेला आहे आपला. तर मी हा फुलका टाकून घेते. तर एका बाजूने कमीत कमी दहा सेकंदमध्ये भाजून होतो. तर आपला तिथे छान असा भाजून घ्यायचा आहे एक साईडने. परत दहा सेकंद थोडेसे असे ब फुगे यायला लागले की आपण दुसरी बाजू पलटून घेणार आहे. तर इथे मी दुसरी बाजू बघा पलटून घेतलेली आहे. पहिला फुलका आहे त्यामुळे थोडंसं आपलं फुगत नाही, पण बाकीचे फुलके व्यवस्थित फुगले जातात. तुम्ही पुढे पाहाच.
आता मी इथे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याने मी असं ता चारी बाजूने असं प्रेस करून भाजून घेते. तसंच मी आता दुसरासुद्धा लाटून घेतलेला आहे. तर दोन्ही बाजूने कसा छान भाजलेला आहे आपला. तसंच मी दुसराही लाटून घेतलेला आहे. हा पण एका साईडने एक दहा सेकंद भाजून घ्यायचा, म्हणजे थोडेसे बबल्स आले की बाजू पलटून घ्यायचे. ह्याला खूप वेळ नाही ठेवायचं आहे. पहा, अशी बाजू भाजली की बाजू पलटून घ्यायची आहे. आता ती बाजू व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही बाजू मी भाजून घेतलेली आहे. त्याच्यावरती आता जो आपण पहिला भाजलेला फुलका आहे तो टाकून त्याच्यावरून भाजून घेणार आहे. म्हणजे आपल्याला इथे तवा उतरण्याची गरज नाही. व्यवस्थित आपले दोन्ही फुलके भाजून झालेले आहेत. पुढे पण असे सेम आपले फुलके होतील. पहा किती छान असे झालेले आहेत. सगळे फुलके असे आपल्याला तव्यावरतीच करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित होतात. तर एक बाजू पलटून झाली, दुसरी बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल आपले फुलके कसे झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप मेह मदत होते. तर आता आपण तोही बाजू भाजून घेतलेली आहे. आता बघा असं चारी बाजूनी कसा फुलत आहे. पहा तुम्ही किती मस्त आपला फुलके तयार झालेले आहे. चारी बाजूनी पूर्ण चारी बाजूने आपली फुलका भाजलेला गेलेला आहे आणि टम्म फुगलेला आहे. आता मी दुसरी बाजू पण तशीच टाकून घेते. बघा पहा आपले पुरीसारखे टम्म फुगलेले फुगे फुलके आहेत. तर इथे फुलके आपले सर्व तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक क्लिक करा, म्हणजे आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात पहिले तुम्हाला येतील. असेच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटू. बाय. आणि आपले फुलके नक्की ट्राय करून बघा. ज्यांना बिना तेलाचे फुलके पाहिजेत त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.